नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण आज आपण रत्नागिरीत जाणार आहोत. मागे मी तुम्हाला व्हिडिओत बोललो होतो की आज आपण रत्नागिरी ते सगळं आपण फिरणार आहोत, आपल्याला काय बघायचं ते आपण सगळं फिरून आणि एन्जॉय करणार आहोत. तर सर्वात आधी पहिली व्हिडिओ आपली म्हणजे हा पहिला पार्ट आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण देवदर्शन घेणार आहोत, म्हणजे गणपतीपुळे आपण जाणार. तिकडनं मग आपण आपले श्री कालभैरव महाराज त्यांचं मंदिर आहे रत्नागिरी, तिकडे आपण तिकडे जाऊन त्यांना भेट देणार. तर पहिल्या पार्टमध्ये आपण देवदर्शन बघणार आहोत. बाकीचं दुसरा पार्ट असेल तिथं आपण बीच वगैरे बघणार, तिथं आपण फिरणार फिरणार, मजा मस्ती करणार, एन्जॉय वगैरे करणार. तर पहिल्या पार्टमध्ये देव देव देवदर्शन आहे. आता आपण जात आहोत मार्गताम्हाण्यात. मार्गताम्हाण्यात जाऊन आपली तिकडे सागर चव्हाण, म्हणजे तुम्हाला माहिती असेल, मागच्या वेळी तुम्हाला इंट्रोडक्शन करून दिलं होतं, चावड्यात जाताना आला होता तो, तेव्हा त्याच्या तो आता वॅगनर घेतोय, म्हणजे वॅगनरमधनं आपण त्याच्यात जाणार आहोत. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग प्रणित हा मला प्लॅन आधीच ठरला होता, कारण मुंबई जायच्या म्हणजे मुंबई जायचं अचानक ठरलं होतं म्हणून जरा तो पाठी घ्यायला लागला होता. याचा पहिला रत्नागिरीचा ब्लॉग आला असता. तर गाड्यांच्या ब्लॉगला तुम्ही चांगले वगैरे सपोर्ट केला आहे, म्हणजे खूप त्या नशीब चांगला होता, म्हणजे चांगल्या गाड्या दिसल्या. तर आजचा ब्लॉग हा देवदर्शनाचा आहे, म्हणजे पहिला पार्ट. दुसरा पार्टमध्ये आपण बीच वगैरे बघणार आहोत आणि तर काय आपल्याला काय असेल तर टाइमपास आपण तिकडे फिरत बसतो, तुम्हाला माहिती आहे की बाबा कसा काय असतो तो. तर आता आपण निघूया का धाडवे येतोय. धाडवे आता माझ्या मते कळ कळंबस्ते झालं, तिकडनं तो आला की आपण लगेच इकडनं निघू याला जायला, म्हणजे मार्गताम्हाण्यात जायला. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग प्रणित. तर भेटू थोड्याच वेळात. तर काल पाऊस पण चांगला पडायला, म्हणजे काल चांगलाच पडला आहे नाही म्हटलं तरी, तरी सनराईज पण चांगला वगैरे झालं. तुम्ही बघा, मस्त वाटते बघा. पण आता हायवेवर आहे मी, आता किती सहा वाजले फक्त, मस्त सनराईज बघा भेटतं. आंबे कशाला आणलीस रे? आंबे खायला घेऊन आला गडी. चला आता आपण जाऊया मार्गताम्हाण्यात. तर आता मार्गताम्हाण्यात आपण आलोय, गुरु पण आपल्यासोबत आहे आणि ऊन बघू शकता तुम्ही, लय वाढलाय.
तर मित्रांनो आता आपण मार्गताम्हाण्याचे इथं इथं आपण आता पहिले देवदर्शन केला. पद्मावती देवीचं मंदिर आहे, तिकडे गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि ते महादेवांचं मंदिर आहे. तर इथं आपण फुल व्हिडिओ नक्कीच करू. आता आपण रत्नागिरी आलो घाईत आहोत, तर इथे आपण नंतर येऊ. तर मंदिर पण बघायला सकाळचं मस्त वाटतं, शांतता आहे. चिमण्यांचे पण तुम्हाला आवाज येत असेल सकाळच्या टायमाला. तर मित्रांनो मगाशी आपण मार्गताम्हाणेमधलं आपण गणपतीमध्ये हे बघितलं होता देवस्थान. आता आपण जय विनायक इथे आलो आहे दर्शनासाठी. तर बघूया आपल्या म्हणजे इकडनं बाहेर तरी मस्त वाटतंय बघायला. आणि हा वातावरण बघा पाठचा, कारण माझा फ्रंट कॅमेरा जरा थोडासा हे आहे, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. बघा मित्रांनो, तो तिकडे एंट्रन्स आहे. तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया. तर चला मित्रांनो, मंदिर खूप भारी आहे, जय विनायक मंदिर हा जयगड इथे आहे आणि खूप भारी आहे मित्रांनो. मी आपल्या इकडे म्हणजे फिरतोय, असं वार पण आहे आणि तुम्ही दुसऱ्या साईडला बघितलात ना, तुम्हाला समुद्र क्लिअरली दिसतो इकडनं. मग आता गणपतीपुळे जायचं इथे मार्ग दुसरीकडे, म्हणजे त्या इकडनं सरळ जायचं आहे काय ते म्हणतात. पण मंदिर एक नंबर, म्हणजे मित्रांनो मंदिर एक नंबर आहे, मला बोलायला पण जमत नाही, म्हणजे एवढा भारी मंदिर आहे मित्रांनो. आणि तुम्ही जेव्हा एंटर कराल ना आतमध्ये झाडाची इकडनं, तो पण तिथं बरं आहे. म्हणजे तिकडे जर तुम्ही जर उन्हात ना जास्त उन्हात ना आला असाल तिथे तुम्ही रेस्ट वगैरे करू शकता. आणि वाराही चांगला एकदम फ्रेश आहे. ते तिथं आमचे पार्टनर सगळे वारात काय बसले, म्हणजे देवदर्शन झालं आहे आता. आता इकडनं आपण थोड्याच वेळात निघू. पण मित्रांनो तुम्ही इथं नक्की येऊन जावा. हा मंदिर जयगडला जयगडला आहे, जय विनायक म्हणून. आणि बाप्पांचे पण चांगल्या प्रकारे दर्शन झाले, आकर्षक मूर्ती आहे बाप्पांची, चांगल्या प्रकारे दर्शन झालं, मन हलकं झालं प्रभूंचे पाया म्हणजे दर्शन घेऊन. आता आता आपली गणपती बाप्पा येतील कधी सत्तावीस ऑगस्टला काहीतरी येणार, म्हणजे लवकर येणार. मागच्या वेळी काहीतरी सप्टेंबर होता, यंदा लवकर आहेत. आतुरतेने वाट बघतोय आम्ही सगळे कोकणकर. मस्त आहे, माझा लय आवडला. तुम्ही पण नक्की या इथे या आय टीला, खरंच भारी आहे. आणि शांतता एवढी आहे ना, नुसतं चिमण्यांचा आवाज येतोय आणि वाऱ्याचा आवाज आहे, बाकी काय नाही. आता त्यांनी फक्त ते थोडंफार पाणी सोडलेलं आहे म्हणजे झाडांना घालण्यासाठी, त्याचा फक्त थोडाफार आवाज येतो, बाकी काय नाही ना जास्त किचाड आहे ना काय. आणि समोरच समुद्र किनारा आहे, तुम्हाला मी झूम करून दाखवतो, म्हणजे जरा मोबाईलची क्वालिटी जरा वर खाली आहे, पण तरी तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. ते बघा इथं समोर समुद्र आहे, थोडीशी क्वालिटी इथे जरा हे होईल, पण तुम्हाला दाखवण्यासाठी जरा एक झूम केला आहे. मेन म्हणजे मित्रांनो जेव्हा तुम्ही इथं आतमध्ये मंदिराची जेव्हा तुम्ही आतमध्ये आला ना एंट्रन्सला, तेव्हा इथं ना एक तळ आहे, मासे एक नंबर मित्रांनो, एक नंबर, म्हणजे बघायला भारी वाटत. तुम्ही आला तर पहिलं मासेच बघायला, मी तर म्हणतो एवढं भारी. पण मंदिरात आलात ना, मंदिर शांत आहे, नाही किचट ना काय, आपलं मस्त आहे की तुम्ही इथे येऊ शकता, मस्त की देव बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे इथे चांगला सीन आहे, तो पण एन्जॉय करू शकता. म्हणजे तुम्ही इथे येऊन आलात तर मस्त, नाही मस्त नाही मस्त, मला आवडलं. तर आता आपण म्हणजे आता आपल्याला भरपूर ठिकाण फिरायचं आहे, म्हणून जरा आम्ही जरा पटापट आता सगळं आटपतोय. आता जरा इथं दहा पंधरा मिनटं थांबू, त्याच्यानंतर मग आपण येऊ गणपतीपुळे येथे जाण्यासाठी. तर हा गणपतीपुळे जर तिथं शूट करून दिली नाही तर मी फोटो टाकू, म्हणजे फोटो टाकेन मी तिथे गणपती बाप्पांचा, कारण तिथं आता अलाउड आहे की नाही मला माहिती नाही, कारण मी फर्स्ट टाइम आता चाललो आहे म्हणजे उद्या व्हिडिओसाठी. आता आधी आपण गेलो आहे म्हणजे आता तिकडे जाऊन फिरलो आहे वगैरे रत्नागिरी वगैरे, पण आता म्हणजे पहिली व्हिडिओ गणपतीपुळे आता आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिली आहे ती, आपण गेलोच नाही कधी आय टीला. तर आता आपण इकडनं रवाना होऊया गणपतीपुळे इथे जाण्यासाठी. तर भेटू थोड्याच वेळात. आणि मंदिर कसं वाटलं हा पण नक्की सांगा, आणि तुम्ही पण नक्की इथे व्हिजिट करा, खूप भारी आहे. मित्रांनो तुम्हाला इथे मंदिराच्या बाहेर शी पुढं नाटपण बघायला भेटतो, आणि इकडे पुढे आयटल तुम्ही घ्या तर मंदिर आहे, तर तुम्ही जाऊ शकता. मी आतमध्ये नाही गेले कारण आम्हाला जरा उशीर झाला म्हणून जरा आम्ही पटापट आटपते सगळीकडनं. तर गणपतीपुळे जाताना पहिला बीच मस्त वाटतं इथे बघायला.
तर मित्रांनो आता आपण गणपतीपुळे इथं आलोय. चांगल्या प्रकारे गणपती बाप्पाचे दर्शन झाले आणि जास्त लाईन भेटले नाही कारण आज सोमवार होता म्हणून. आता जर तुम्ही म- मंगळवारी आलात ना उद्या तर तुम्हाला लय गर्दी बघायला भेटेल आणि खूप मजा आली नाही असं नाही. आणि आता ऊन पण भरपूर आहे, आम्ही तो उन्हात बोलतोय. आणि आतमध्ये आतमध्ये साईडला कसं मोबाईल अलाउड नाही म्हणून व्हिडिओ व्हिडिओ करता जमली नाही. फोटो असेल तुम्हाला फोटो पाठवतो, म्हणजे आजच्या दिवसाचा काय असेल तो. तर तुम्ही आता समुद्र एन्जॉय करा. तर हा गणपतीपुळे येथील बीच आहे. आता भरतीचा टाईम आहे, पाणी लय भरायला आहे. या टायमावर रिस्क घेणं पण चांगला नाही वाटत ना. तर आता देवदर्शन झालंय चांगल्या प्रकारे. आता आपण जाऊ जेवायला, काहीतरी जेवूया, भूक लागले. सगळे गँग इथं उपाशी आहे. आता देवाचे दर्शन झाल्यानंतर आता आम्ही काहीतरी जेवून घेऊन घेतो. मग आपण जाऊया मेन रत्नागिरीला. तिकडे आपण काळभैरव यांचे वगैरे दर्शन घेणार आहोत. तिकडे लय टाइम झाला ना गुरु, लय टाइम झाला इकडनं. मग काय ते खाऊन पिऊनच निघतो आम्ही. तर कसा ब्लॉग वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता गणपतीपुळे येथील देवदर्शन झालं, आता आपण जाऊया तिकडे रत्नागिरी येथे काळभैरव यांच्या देवदर्शनासाठी. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपलं गणपतीपुळे येथील देवदर्शन झालेलं आहे आणि मी आता आरेवारे चाललो आहे तिकडनं, म्हणजे आरेवारे रोडने चाललो आहे. तर इकडनं आपल्याला एक सीन बघा भेटतो, तुम्ही बघा, मला तर लय आवडला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा सनसेटला बघितलं ना अजून अधिक उत्तम होत असेल. तर मित्रांनो इथे माझ्या मते ना सनसेट खूप चांगल्या प्रकारे बघायला भेटत असेल आणि तिकडे तर बीचच आहे खाली, मस्त सीन आहे मित्रांनो. तर हा मित्रांनो काजीपाटी बीच म्हणजे इकडनं आरेवारे चालू झाला आहे, त्याच्या पुढे रत्नागिरी आहे. तर मित्रांनो हा कालभैरव महाराजांचं मंदिर आहे आणि हा बजरंगबली महाराजांचं मंदिर आहे. म्हणजे आता सध्या बनतोच आहे, पाठचा काम थोडा चालू आहे, पण तुम्ही इथे या, नक्की दर्शन घ्या, खूप भारी मंदिर आहे. आता आम्ही चाललोय हॉटेलला, इथे खातो पितो वगैरे, त्याबद्दल आम्ही काही खाल्लेलं नाही आहे. तर आता आता आपण काळभैरव मंदिर इथं आलो आहोत. आता इथं आपण काळभैरवांचे दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आजची आपली देवस्थान म्हणजे देवदर्शनाची व्हिडिओ इथं संपते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपला पार्ट टू चालू होईल. आपण बीच वगैरे काय वगैरे बघणार आहोत. तर आता इकडनं ब्लॉग चालू होईल आणि आता आपली देवदर्शन इथं संपलेले आहेत. तर भेटू थोड्याच वेळात.